नो किंवा माझ्या बहिणीनं भावानो, तुम्ही जरी आज सोमवारचं कुठं पण जाऊन दर्शन केलं, शिंगणापूर म्हणा, कोर्टी म्हणा, कुठं अजून इतर ठिकाणी महादेवाचं आज तुम्ही दर्शन घेतलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही कुठं कुठं जाऊन दर्शन घेतलेलं आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा सकाळ सकाळ पाऊस, पहाटेपासून पाऊस आहे म्हणलं तरी चालेल. आता उघडलाय बघा, असं पाणी ते साठलंय एवढं. आता अजून नाही निवळायला लागले आता, आता काय नाही टेन्शन. पण काल काय झालं, दिवस उगायला मी शर्ट घेऊन गेलती पाक नऊ वाजता. आज सोमवार, चौथा सोमवार आहे बघा. एक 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 सोमवार कसं गेलं कळलं सुद्धा नाही, पण भारी वाटतं बरं का. आज आता माझ्या मनात पण आलं बरं का, आज कुर्टीला जाऊ वाटत होतं मला. ह्यांना म्हणलं अहो आज कुर्टीला जाऊया म्हणलं, चौथा सोमवार आहे म्हणलं, येऊया दर्शन घेऊन, जवळ आहे म्हणलं, लोक लांब लांब येते ती, पण आपण तर जवळ आहे म्हणलं जाऊन येऊया. तुला असले चिखला पाण्याचं न्यायचं आहे का? पाऊस येतोय ते दिसत नाही का तुला? ह्यांना कुठं बाहेर जायचं म्हणलं की चिखल नसतो. आता गेले तर बाहेर, आता काय गाडीवरच गेले तर ना, त्यांना नाही चिखल पाणी. मग आपण कुठं जायचं म्हणलं, लेकरू कुठं, मग पुरीचं कारण सांगणार म्हणा पोरगी भिजतीया, आजारी पडले. लय नाही, कमीत कमी बघा किती, मला अंदाजे माहीत नाही बरं का किती किलोमीटर असेल, पण किती जवळ आहे हो इथनं सोनकन कुर्टी. इथनं आमच्या खिलारवाडी पाठीपासनं सोनकं आणि सोनक्यानंतर कुर्टीच येते बघा. जाऊया म्हणलं होतं तर नाही ऐकलं, आता गेलं आपल्या आपणच गेले तर या चला म्हणत होती, पण काय ऐकलं नाही. ऐकाय मापच्या हिती वे सगळं त्याच्या पलीकड. अजून देवपूजा करायची आहे बघा, देवपूजा करायची आहे म्हणल्यावर म्हणलं ताजं पाणी ते आणावं आणि देवपूजा करून घ्यावं होती. सोमवारी पहिल्यांदा मला कसं आहे माहिती आहे का, देवपूजा केली मन प्रसन्न वाटतं, भारी पण वाटतं, कारण देवपूजा झाली ना कसं वेगळंच वातावरण राहतं. आता देवाचं तर म्हणला तर एवढं देव आहे बरं का, मामांची आमच्या लय श्रद्धा होती देवावर. कसं आहे एवढ्या भारी भारी तर मूर्ती आहे त्या, वेळ आली की तुम्हाला दाखवीनच मी. आता सुद्धा तुम्हाला दाखवायला काय अडचण नाही बरं का, पण त्या खोलीत नाही लाईट, त्यामुळं मी दाखवलं म्हणजे दाखवायला गेली तर आत सगळं हे अंधारच आहे, पण तरी पण बघू मी तुम्हाला दाखवते. ते हाय आमचा देव्हारा बघा, देव्हाऱ्याचं काम पण जुनं आहे बरं का, मस्तपैकी असं. आणि तुम्हाला दाखवते, तुम्हाला मी म्हणलं होतं तरी मूर्ती आहे त्या, तर बघा कशा बघा की किती मस्त देव आहे तर सगळं सगळ्या अजून प्रकार म्हणजे मूर्ती आहे त्या देवाच्या. हो का, ही खंडोबा, ही शंकर, ती पिंड आहे बघा छोटीशी, ती गाई आहे, ती न वासराला दूध पाजते ती. ही मायकाच्या मूर्ती त्या, ही काचोळी बघा, ही नंदी, ही कासव, एकदम भारी अशा मूर्ती आहेत त्या. स्वामी इथं बघा आपलं, तिथं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, ती काचोळी, एवढं मस्त ना सगळं जागेवर. हो का, ही आता त्रिशूल, डमरू किती छान आहे बघा बरं. हां, आणि हो ही असं बा भारी हे केलं या. आज प्रसंग आला म्हणून मी दाखवायला लागली. तर बघा इथं पण आपल्याला शंकर आणि पार्वती, ही गणपती, ही खंडोबाचं, ही गणपती, मारुती किती छान. ही याला माहिती ती गण गण गणात बोते गजानन महाराज, ही आपली बाई.
अंबाबाई.
हां, असं बघा आमचं ही देवार आहे. तुम्हाला मी मागच्या कॅमेऱ्यानं दाखवलं या, होता होईल तेवढं. तर कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का मला कसं आहे कसं नाही आमचा देवारा मूर्ती. बघितले ना आमचा देवारा, आमचं म्हणजे देव देवपूजा करताना मला एवढा टाईम लागतो सांगून उपयोग नाही बरं का मित्रांनो.
मम्मी.
एवढं भारी प्र मन प्रसन्न होतं व. काय सांगा जेवणात थोडी श्रद्धा असावी माणसाची. हां, इतकी पण अंधश्रद्धा नसू नये पण श्रद्धा असावी. हे करायला शाबूची खिचडी कोणाला आज उपास म्हणल्यावर सगळं तीच. आज काय स्वयंपाक नाही काय नाही. आमच्या संग हे आमचं बारकं पिलू पण शाबूच खातं. शाबू आवडतो बाबा तुला? आवडतो म्हणते.
बटाटे पण आवडत.
बटाटो पण आवडतं का? मी काय करते, शाबू जरी नाही खा वाटला तर मग आपलं सुकं बटाटं करत असते, मग ते खाते. कारण काल रविवार होता ना, रविवारी मी तसंच बनवलं होतं. खाल्लं का काल? पप्पा पण आले, बघितलं का पप्पानं कसा धिंगाणा घातला आपल्या संग? पप्पा नीट बोलला का आपल्याला? हां, कसं खवळत होता. पप्पाच्या डोक्यात होतं तिसरं टेन्शन. पप्पानं मला सांगितलं परत, काय म्हणलं म्हणताय पप्पा? पैसे दिले नव्हतं ग कामाला गेलेल्या शेतकऱ्यानं काय तर व्यवहार काय तर थांबवला होता, त्यामुळं म्हणजे त्यांनी होता होईल तेवढ्या लवकर पावसा पाण्यात त्यांच्याकडून काम करून घेतलं आणि जे पैसे द्यायचं ते व्यवहार जरा थांबवलं होतं, त्यामुळं त्यांचं जरा डोक्यात. आणि कसं आहे हो, काय म्हणून लागत नाही घरात, माणसं आहे घरात अनेक अडचणी असते त्या, मग काय पण लागतं गे हो घरात, किराणा म्हणा काय पण असतंय, लाख भानगडी असते त्या. बचत गटाचा हप्ता पण आलाय, त्याचं पण त्यांना हप्ता ती भरायचं आहे, तर त्यामुळं ती टेन्शनमध्ये असते त्यांना. आणि काय म्हणते तर कष्ट करल त्यालाच कळतंय म्हणते तर, कारण आणून देतं त्याच्या त्यांनाच माहीत असतं. ती पण बरोबर आहे बरं का, आपण पण लय रागराग करून जमत नाही, थोडं समजून घ्याय पाहिजे. पण लयच काल लय त्यांचं लय झालं, मला म्हणलं जा तुझ्या तुझ्या अन्नाला, मग राग आहे ना, काहीतरी बोलून दाखवा, नाही तर काहीतरी दुसरं स्वतःला त्रास दुसऱ्याला त्रास द्यायची काय गरज आहे. मला एवढं संताप आलता ना काल, मी पण म्हणलं मी पण जाते म्हणलं, एवढं अहो टेन्शन असतंय काय सांगा बरं. बोलून घ्यायचं म्हणजे काय, काय आम्हाला किंमतच नसल्याने झालं.
तरी बरं पुरगी नव्हती घरी, हिच्या देखत तर असं करायला लागलं की मग काय खरं नसतं. ताईचं रडायचं चालू असतं, मला समजवायचं चालू असतं. पाव खाते मित्रांना बोलू पाव खाय.
मित्राला या खायला
पाव कुणी आणले ते पाव?
पप्पान.
पप्पानं. ती त्यांचं कसं आहे माहिती आहे का, कुरकुऱ्याला ती अजिबात म्हणजे तिला आणतच नाही तर. आणि त्यात कसं आहे माहिती आहे का, लेकरांचं प्रोटीन ती कमी होतं, त्यामुळं हातपाय सुजते. तर बऱ्याचशा लेकरांना बरं का, काही जणांना ते त्रास होतो, त्यामुळं होता होईल तेवढं लोक कुरकुरे ती देतच जाऊ नका, कारण त्यात मिठाचं प्रमाण जास्त असतं. म्हणून आम्ही हिला कुरकुरं जास्त देतच नाही. मग असं काहीतरी ह्यांनी काय करते तर बेकरीमधनं जाऊन आपलं पाव की बटर ते आणते तर आणि ती बरोबर चहा बरोबर खायला देते. तर लेकरांच्या आरोग्याची पण काळजी घेता आली पाहिजे बरं का, कारण लेकरांना लेकरं आजारी पडली ना मग काय घरचं काम सुचतंय म्हणता काय, घरी कायच कळत नाही काय करावं काय नाही. आमच्या दोघीचं तर एवढं बघा, ह्यांनी कामाला जात होतं त्यावेळेस ताई इतकी आजारी होती, तुम्हाला तर म्या मागच्या अक्षरशः माझ्या मी रडाय रडायच्या घाईक होती तिला यायची, इतकं माझं दूध पाव दिलतं ना खायला, मग तू खाल्ला ना?
त्या
हां
नंतर खाई पाव मी तुला
नाही. आणि त्या टायमिंगला मी इतकी रडली बाई. हम्म तू आजारी पडली मला काय सुचत नाही बाबू.
मग मी परत सुट्टी की
मग तू आता रडणारच की, तुला आजारी होती म्हणलं तशी रडत होती होय. कसं आहे ही लेकरं असली सोंगाडी. अहो पण काय ती कंडिशन होती काय ती त्यावेळेसची, अजून सुद्धा बरं का तिला मला ती आठवू सुद्धा वाटत नाही एवढं तिला तेवढी आजारी पडली होती बरं का. तिचं म्हणावं असा ताप कमी होत ना, आणि तापाचं कसं आहे माहिती आहे का, पिशे ती कमी होते त्या, मग त्यातनं जास्तच भीती वाटते, मग नको वाटतं तिला ताप आला ना मला तर काय सुचत नाही. त्यामुळं पाण्यात ती खेळायचं नाही. हां पाण्यात खेळल्यावर मग काय खरं नाही काय. हम्म.